हाय सगळ्याला जय श्रीकृष्णा, राधे राधे. आज कृष्णाष्टमीचं, कृष्णाष्टमीच का काय कृष्णाष्टमी तर सगळ्याला शुभेच्छा. आज कृष्ण जन्म आहे, सगळ्यांनी आनंद घ्यायचा संध्याकाळी. कृष्ण जन्मला ग बाई, कृष्ण जन्मला. सगळ्यांनी आज आनंद घ्यायचा कृष्ण जन्माचा. आज मोठी कृष्णाष्टमी आहे, सोमवार आहे, दोन दोन आहे आज, एकदम चांगला योग आहे. दुस चौथा सोमवार आणि कृष्णाष्टमी. ओके, सात जण लावाय सगळ्याला जय श्री कृष्णा, राधे राधे. जय श्री कृष्णा, राधे राधे सगळ्याला. जय श्री कृष्णा, राधे राधे. जय श्री कृष्णा सगळ्याला. जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, राधे राधे.
सगळ्यांनी उपास धरले का आज? राधे राधे. मराठीतून कमेंट करा दादा, मला इंग्लिश वाचता येत नाही. जय श्री कृष्णा. आपल्या कामातच कृष्ण आहे. जय श्री कृष्णा सगळ्याला. राधे राधे. कामच ही आपला राधे आहे का, हे हे कामच ही आपला श्रीकृष्ण आहे. हाताने काम आणि मुखाने नाम घ्यायचं. राधे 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 बोल, राधे राधे बोल. जय श्री कृष्णा. राधे राधे. जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा. कृष्ण कृष्ण कृष्णा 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 बोल. राधे राधे बोल, राधे राधे बोल. जय श्री कृष्णा सगळ्याला. राधे राधे. आज गोकुळाष्टमी आहे. जय श्री कृष्णा. राधे राधे. मराठीतून कमेंट करा. जय हरी. मराठीतून कमेंट करा, मला वाचता येत नाही, इंग्लिश येत नाही मला. जय श्री कृष्णा सगळ्याला. आज गोकुळाष्टमीच्या तुमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्याला. मी तर कामच करते सगळं, तुम्ही पण काम करा. जिथं काम आहे तिथं नाम आहे. सगळ्याला जय श्री कृष्णा. राधे राधे. जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा. राधे राधे. चलू द्या हातात काम आणि मुखात नाम. राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे. राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे. जय श्री कृष्णा सगळ्याला. पंधरा जण लाईव्ह आहेत, एखादी लाईक करा जाता जाता, फक्त चांगलं आवडलं म्हणून करा, असं काही नाही. आपल्याला पैसे नाही कमवायचे.
अजिबात पैसे कमवायचे ना, आपल्याकडे लय पैसा आहे, पण चांगलं काम आहे म्हणून नाही करा एखादी, त्याचं काय. आपण लय पैसे कमी ते कामच काम नुसतं. सकाळपासून उठलं की पैसे कमवायचे. किती दिलं तरी सुखी नाही माणूस, किती बी द्या तरी पण सुखी नाही. मराठीतून कमेंट करा. राधे राधे, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, राधे राधे. जे सगळे सुखी आहेत त्यांनी मला कमेंट करून सांगा, आम्ही ताई खरंच सुखी. आता आपण तर सुखीच नाहीत, उठलं की हे नाही ते नाही ते नाही, सुखी नाही कुणी, परंतु तितक्यातून आनंद घ्यायचा. राधे राधे, जय श्री कृष्णा, राधे राधे. मराठीतून कमेंट करा दादा, ताई, अक्का, मावशी, काका कोण असतात ते मला नाव वाचता येत नाही इंग्लिश, तुमचे सगळ्याचे इंग्लिश नाव असते. जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा सगळ्याला. आज चौथा सोमवार आहे, नंतर गोकुळाष्टमी आहे, आज कृष्णाचा जन्म होणार आहे, त्याच्यासाठी सगळ्यांनी आपण आनंद घ्यायचा आहे. राधे राधे, जय श्री कृष्णा, राधे राधे. आज आनंदी राहा, खुश राहा, एकदम खुश राहा. आजपासून एकदम खुश राहा, टेन्शन घ्यायचं नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा,
हॅलो, बघितलं का?
जय श्री कृष्णा, राधे राधे.
जय श्री कृष्ण कृष्णा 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 जय जय. तुम्ही का बोलत नाहीत, का कमेंट करत नाही? माझं की काम केलं आवडत नाही का? मला बिनकामी माणसं आवडत नाही, हे कामावाले माणसं आवडतात. काम करायचं, तब्येत स्ट्रॉंग, बुद्धी बी स्ट्रॉंग. जय श्री कृष्णा, राधे राधे. घातला बाय मला या परपंचाने येडा. निघायचं होतं तर लगेच आणा मावशी तीस किलो, आणा मावशी दूध वीस किलो. जय श्री कृष्णा, राधे राधे. एखादी लाईक करा, काम करते सकाळपासून म्हणून करा की काय त्याला लाईक करा एखादी, असं डबल टच करा झालं लाईक. एक बी लाईक केली नाही. आता सध्या साठ जण लाईव्ह होते तरी पण लाईक केली नाही. उगाच चांगलं काम करतात म्हणून करा, पैसे नाही कमवायचे आपल्याला. हम्म हे का पैसे आपल्याकडे, पैसेच आहेत सगळे. जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, कृष्णा कृष्णा राधे राधे. कसे आहात तुम्ही दादा सगळेजण? आज तुम्हाला गोकुळ अष्टमीच्या जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा. तुम्ही का रुसले का सगळे? कमेंट का करत नाही? छान बोला ताई, चांगलं तुमचं काम असं म्हणा, मग आणखी काम करते मी. आता माझं वय पंचावन्न झालंय, पण तरी काम करते मी. जय श्री कृष्णा, राधे राधे. जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, कृष्णा कृष्णा कृष्णा. राधा बोल, राधा बोल, राधा बोल, राधा बोल.
हरी गो नंद नंद किशोरा चित्त चकोरा. जय श्री कृष्णा. सगळ्याला बोलते मी, तुम्ही बोलत का नाही? रुसले का? पुढच्या वर्षी राख्या बांधायला येईन मी. ओके, जय श्री कृष्णा. एखादी तर लाईक करा. जय श्री कृष्णा. राम नाम सुखदाई, भजन कर भाई, ये जीवन दो दिन का. हे तन है मट्टी का ढेला, हे तन है मट्टी का ढेला. गिरे फुट जाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. राम नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. हे तन है लकड़ी की गुड़िया, हे तन है लकड़ी की गुड़िया, आग लगे जल जाई, भजन करो भाई, जीवन दो दिन का. राम नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. हे तन है मट्टी का ढेला.
ये तन है मट्टी का पुतला, गिरे फुट जाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. राम नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. ये तन है कागज की गुड़िया, ये तन है कागज की गुड़िया, हवा आई उड़ जाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. राम नाम सुख दाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. हरीचा चे चेंडू उडाला, पाण्यात बुडाला. नाही, मी रुसले आहे. तुम्ही अहो एकानं पण लाईक केलेलं नाहीये. रको जंदो.